पुष्पा 2 फिल्म बॉक्स ऑफिसवरती हजारो करोडची कमाई करून देणारा अल्लू अर्जुन, एक लाल चंदनची तस्करी करणारा एक तस्कर, खोट्या दुनियेतली खोटी लोकं बघण्यासाठी खऱ्या अर्थाने एका हैदराबादच्या प्रीमियर शोमध्ये अल्लू अर्जुन आला आणि सर्वात मोठी गर्दी उसळली. अचानक आला, कोणत्याही प्रकारचं कोणत्याही पोलीस स्टेशनला कोणतीही पूर्वसूचना दिली नाही आणि जे थिएटर असेल त्या थिएटर मालकाला देखील कोणतीही पूर्वसूचना न देता मात्र तिथे येऊन थडकला आणि अखेर एका मायलेकीचा मात्र चेंदरून मृत्यू झाला. असं काय होतं खोट्या दुनियेतल्या हिरोला बघण्यासाठी लोकांची धुंडची धुंड मात्र पळत सुटले. खाली काय येते, जिती जागती माणसं, खरी माणसं तोडून खोट्या दुनियेतल्या कलाकाराला बघण्यासाठी माणसं वेडी झाली. कलियुग आहेच, जो जास्त खोटी कला करेल त्याला मात्र मान तेवढं, जेवढं खोटं वागेल तेवढं मात्र जबरदस्त मान आहे. परंतु एवढं बी मात्र नाही झालं पाहिजे माणसाने उतावीळ का माणसं चेंगराचेंगरी करून त्या हिरोला बघायचं आणि आपल्या पायी जिवंत माणसं मात्र मारायची. ही घटना घडली हैदराबादमध्ये. पिक्चर बी बघा, लाल चंदनाची तस्करी करणारा एक छोटासा मजदूर होता आणि मजदूरचा सर्वात मोठा माफिया झाला. माणसं बघणार नाही छत्रपती शिवाजी महाराजांचा चित्रपट, मागं संभाजी महाराजांचा चित्रपट आला. थिएटर जवळजवळ 70% रिकामी. का? जे खरं ऐतिहासिक होऊन गेलेले महापुरुषांचे चरित्र असतील, त्या कथा असतील, ज्यांनी समाजकार्यासाठी संपूर्ण आयुष्य वाहून घेतलं त्यांच्या कथा असतील, हे बघायला आम्हाला टाईम नाही, त्यासाठी आम्ही येडे होणार नाहीत. एक तस्कर कसा मोठा झाला हे बघण्यासाठी आम्ही धुंडची धुंड मात्र जातो. किती शोकांतिका आहे खरंच. हा, त्यांच्याद्वारे सरकारला सर्वात मोठा टॅक्स जरूर मिळतो, ते बी तितकंसं खरं आहे. परंतु एवढं मात्र खोट्या दुनियातल्या खोट्या कलाकारांना भेटण्यासाठी एवढं मात्र उतावळ व्हायला नको होतं. परंतु शेवटी जे मायल्यात गेले, यांनी कितीही पैसा दिला तरी पण ते पुन्हा पाठीमागं न येणारे. ही सर्वात मोठी दुःखद घटना मात्र एका प्रीमियर शोला आलेला अल्लू अर्जुनमुळे घडली आणि अखेर त्याला मात्र पोलिसांनी अटक केली.
पुन्हा जामिनावरती सोडलं बी, परंतु एक चपराक बसली पाहिजे ह्या कलाकारांना देखील, का त्यांच्यामुळे देखील मात्र. आणि एक चपराक जे झुंडीच्या झुंडी मात्र या कलाकारांना बघण्यासाठी जातात त्यांच्यासाठी देखील एक चपराक आहे का आपला देह हा अमूल्य आहे, आपण का आणि कशासाठी नेमकी एवढी गर्दी करायची हे देखील मात्र त्यामधून शिकले जनसामान्य देखील आणि कलाकार देखील. असो काही असो, परंतु एक खोटी दुनिया बघत असताना आपण भान मात्र राखलं पाहिजे. बस एवढंच ह्या व्हिडिओमधून सांगायचं.